स्थळ पाहून लग्न लावून देतो म्हणून फसवणूक प्रकरणी अशोक सामल, दशरथ चव्हाण आदींवर गुन्हा दाखल. यात हकीकत अशी की रोहिदास मुळीक, राहणार फलटण, सातारा यांना स्थळ पाहून तुमचं लग्न लावून देतो म्हणून 1,48,000 रुपयांचे फसवणूक केल्याप्रकरणी MIDC Thane येथे अशोक सामल, दशरथ चव्हाण, क्षितिजा क्षीरसागर या तिघांवर फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. आमचं स्थळ पाहण्याचा व्यवसाय असून आम्ही स्थळ पाहून लग्न लावून देतो म्हणून दिनेश चव्हाण, क्षितिजा क्षीरसागर यांनी रोहिदास मुळीक, राहणार फलटण, सातारा या टोळीमध्ये अशोक सामल यांनी मी पोलीस असल्याचं सांगून मी सर्व प्रकरण बाहेरच्या बाहेर मिटवतो म्हणून या टोळीने एकूण 1,48,000 रुपयांचा फसवणूक केल्याप्रकरणी अशोक सामल, दिनेश चव्हाण, क्षितिजा क्षीरसागर यांच्यावर MIDC police station येथे फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास PSI Bansode साहेब करीत आहेत.